श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला केल्या जाणाऱ्या देवीची पूजाविधीसह मंत्र जपाबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. देवी दुर्गेचे तिसरे स्वरूप म्हणजे चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते. देवीचे हे स्वरूप अत्यंत सुंदर, मनमोहक, अलौकिक आणि शांतिदायक आहे. देवीच्या कपाळावर अर्धचंद्र असल्याने तिला चंद्रघंटेच्या नावाने ओळखले जाते. असे मानले जाते की देवीच्या मनोभावे पूजा केल्याने भक्तांच्या आयुष्यात सुख समृद्धी येते. जाणून घेऊया की देवी चंद्रघंटेची पूजाविधी, मंत्रसह जप कसा करायचा ते. देवी चंद्रघंटेची पूजाविधी. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि घरात गंगाजल शिंपडावे. देवी चंद्रघंटेच्या समोर तुपाचा दिवा लावावा. देवीला अक्षत, सिंदूर, फुलं अर्पण करावीत आणि देवीला नैवेद्य म्हणून फळ आणि केशर दुधापासून तयार करण्यात आलेल्या मिठाई दाखवाव्यात आणि देवी चंद्रघंटेची आरती करावी आणि पूजा संपन्न झाल्यावर देवीकडे एखादी चूक झाली असेल तर त्याविषयीची क्षमासुद्धा मागायची आहे. आणि देवी चंद्रघंटेचा बीजमंत्र आहे एम श्रीम शक्तये नमा, ओम एम श्रीम शक्तये नमा असा आपल्याला या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. देवी चंद्रघंटेची स्वरूप कसे आहे तर हिंदू मान्यतेनुसार देवी दुर्गेचं तिसरे स्वरूप देवी चंद्रघंटा आहे. कपाळावर अर्धचंद्रकोर असल्यामुळे तिला चंद्रघंटा नाव पडले आहे. या देवीचे पूजा केल्याने मानसिक समस्या दूर होतात आणि याशिवाय आयुष्यात एखाद्या गोष्टीची वाटणारी भीती देखील दूर होत असते. मनात शांतता आणि आनंदी होते. मन अतिशय प्रसन्न होतं आणि घरात शांतीचं वातावरण, सुख, समृद्धी, वैभव नांदतं. त्यासाठी आपल्याला देवी चंद्रघंटेची आजच्या दिवशी पूजा करायची आहे. देवी चंद्रघंटेची कथा कशी आहे ते जाणून घेऊया. तर देवी दुर्गेचे पहिलं स्वरूप देवी शैलपुत्री, दुसरं स्वरूप देवी ब्रह्मचारिणी असून यांनी भगवान शिवशंकरांना प्राप्त केले होते. त्यावेळी त्या जे वेळी देवी ब्रह्मचारिणी भगवान शंकरांना पतीच्या स्वरूपात प्राप्त करताना आदिशक्तीचे रूप धारण करते. देवी दुर्गेने देवी चंद्रघंटेचा अवतार अशा वेळी घेतला होता जेव्हा संसारात दैत्यांचा विनाश अधिक वाढला होता. त्यावेळी महिषासुराचे भयंकर युद्धही देवांसोबत सुरू होते आणि महिषासुराला देवराज इंद्राचे सिंहासन हवे होते, यामुळेच युद्ध सुरू होते. त्यामुळेच देवीने देवी चंद्रघंटेचे स्वरूप प्राप्त केले होते. तर अशी झाली देवी चंद्रघंटेची उत्पत्ती. ज्यावेळी देवांना महिषासुराची इच्छा कळली असता तेव्हा ते त्रस्त झाले आणि यावेळी देवता ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे गेले असता ते क्रोधित झाले. क्रोध आल्यानंतर तीन मुखातून जी ऊर्जा निर्माण झाली यामधून एक देवी अवतरली. या देवीला भगवान शंकरांनी आपले त्रिशूळ आणि भगवान विष्णूंनी आपले चक्र, इंद्रांनी आपली घंटा आणि सूर्याने आपले तेज आणि तलवार दिली, तर सिंह प्रदान केले. यानंतर देवी चंद्रघंटेनी महिषासुराचा वध करत देवांची रक्षा केली. तिसरा दिवस हा देवी चंद्रघंटेला समर्पित आहे, जी देवी पार्वतीचे विवाहित रूप आहे. कपाळावर बेलाच्या आकारात अर्धचंद्र ठेवून ती स्वतःला सजवते आणि भगवान शिवांशी लग्न झाल्यानंतर आणि म्हणूनच तिला माता चंद्रघंटा म्हणून ओळखले जाते. तसेच देवीला कमळाचं फूल देखील अतिशय प्रिय आहे. तुम्ही आजच्या दिवशी शक्य झाल्यास तुम्ही कमळाचं फूलसुद्धा देवीला अर्पण करायचं आहे आणि साखरेपासून निर्माण झालेले किंवा केशरयुक्त दुधापासून तयार झालेले मिठाई हे तुम्हाला अर्पण करायची आहे. आजच्या तिसऱ्या माळेचा रंग आहे राखाडी. तर राखाडी कलर जी तिच्या शौर्य आणि जी चंद्रघंटा देवीची पूजा करतात तिच्या शौर्य आणि योद्धा आत्मतेसाठी ओळखली जाते. तर सिंदूर तृतीय विधी देखील केला जातो, जो विवाहित महिलांच्या शक्तीचे प्रतीक आहे. राखाडी कलर हा समतोल आणि शांतता दर्शवतो. या दिवसासाठीचा रंग हा राखाडी आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारामध्ये तुमच्या शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे जे मी कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः म्हणायला विसरू नका. तर चला आजच्या पुरतं एवढंच. उद्या भेटूया नवीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.